नमस्कार. 98वं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan नवी दिल्ली इथं संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये जेव्हा आम्ही सर्वत्र वावरत होतो त्यावेळेला साहित्यिकांसोबतच अनेक अशी मंडळी आम्हाला दिसली की जी मराठीच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी अत्यंत प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे काम करत आहेत. अशाही लोकांच्या कार्याची दखल घेणं हे आपलं कर्तव्य असल्यामुळे आज मी अशा एका व्यक्तीशी आपल्याला ओळख करून देणार आहे आणि त्यांच्या उपक्रमांविषयी आणि मराठीच्या संवर्धनासाठी ते कुठले कुठले उपक्रम राबवतात याच्याविषयी त्यांच्याशी गप्पा करणार आहे. माझ्या समवेत आहेत विनायक रानडे, कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिकचे ग्रंथ आपुल्या दारी या चळवळीचे ते प्रणेते आहेत. मराठीच्या आणि ग्रंथांच्या विकासासाठी आणि प्रसारासाठी ते कसं काय काम करतायत ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. आमच्या या गप्पांच्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मराठीच्या एकंदरीतच या उत्सवामध्ये आपण गेले 3 दिवस झाले सहभागी आहात. या संमेलनाविषयी तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय मिळालं या संमेलनातून आणि मग आपण तुमच्या उपक्रमांविषयी जाणून घेऊया.
खरं तर म्हणजे असं म्हणतात की दिल्ली काबीज करायला पाहिजे. मला आनंद असा झाला की मराठीने दिल्ली काबीज केलं आहे. म्हणजे मराठी भाषा आज इथपर्यंत दिल्लीपर्यंत पोचली आणि इथल्या मराठी वाचकांना, मराठी लेखकांना जागृत केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण मराठी टिकवायची असेल, रुजवायची असेल तर ती वाचनात आली पाहिजे आणि बोलीभाषेत आली पाहिजे. ह्या सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि याच्याकरता तुमच्यासारखे जे वृत्तवाहिनी आहेत ह्यांचे आभार मानायला पाहिजेत, कारण त्यांनी मराठी पण अजूनही जपून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुमचं पण खरं मनापासून अभिनंदन, कारण मराठी कानावर पडली, मराठी बोलीभाषेत आली तरच मराठी टिकणार आहे, मराठी रुजणार आहे. आणि कुसुमाग्रजांना हे अभिप्रेत होतं की आपल्या भाषेवर, मातृभाषेवर प्रेम करणं गरजेचं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की दुसरी जी भाषा आहे तिच्यावर प्रेम करू नये. त्यांनी त्याचं पण स्वागत केलेलं मला चांगलं आठवतं आहे. आणि मराठी दिल्लीपर्यंत पोचली याचा अर्थ तिने आता भारतामध्ये पूर्ण सगळीकडे आपलं नाव केलं असं जर आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
या संमेलनाची फलश्रुती आपल्याला कशात जाणवते?
खरं तर प्रत्येक संमेलनामधनं ऊर्जा घ्यायला पाहिजे आणि ही ऊर्जा एवढीच आहे की आपल्या मातृभाषेचा प्रचार प्रसार व्हावा आणि ते इथे मला नक्की जाणवलं.
कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीनं ग्रंथ आपुल्या दारी हा एक अत्यंत अभिनव असा उपक्रम तुम्ही अनेक वर्षांपासून राबवत आहात, किंबहुना आपण त्याचे प्रणेते आहात. तर ही कल्पना आपल्याला कशी सुचली आणि ती कशी तुम्ही अंमलात आणली, त्याच्यासाठी काय काय प्रयत्न केले?
खरं तर मला आनंदाची गोष्ट अशी की माझा मुद्रणाचा व्यवसाय होता, त्यामुळे कुसुमाग्रज, शांता शेळके हे माझ्याकडे नेहमी यायचे आणि तेव्हापासून कुसुमाग्रजांच्याकडे जाणं येणं होतं, त्यांचा सहवास लाभला आणि त्यांच्यामधलं माणूसपण हे मला फार भावलं. कारण नाशिकला अनेक दिग्गज होऊन गेले, पण कुसुमाग्रजांच्या नावाने स्मारक आहे. कारण आत्ता कुसुमाग्रज हयात नाही असं कधी जाणवलंच नाही, कारण ते प्रत्येकाच्या मनात बसलेले आहेत. नुसते नाशिककरांच्या नाही तर देशभरातल्या मराठी रसिकांच्या, वाचकांच्या मनात ज्यांनी घर केलं असे आमचे कवी कुसुमाग्रज होते. ते कवी होते, ते नाटककार होते आणि त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ ते माणूस म्हणून होते आणि ते मला खूप भावलं. दुर्दैवाने 2004 साली एक अपघात झाला आणि या अपघातात मला 1.5 वर्ष बिछाण्यावर राहायला लागलं. या 1.5 वर्षात मला जाणवलं की पैशानी संपत्तीने सगळं घेता येत नाही, कारण माझा एक मित्र तिथे दगावला त्या अपघातात, त्याच्या घरच्यांच्याकडे संपत्ती होती. मग दुसरी गोष्ट जाणवली ती म्हणजे आपण लोकांकरता काही केलं नाही, म्हणून उर्वरित आयुष्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. मग काय करायला पाहिजे, तर कुसुमाग्रजांनी त्या काळामध्ये खेडेगावामध्ये त्र्यंबक साईडच्या छोट्या छोट्या पाड्यांवरती ग्रंथ पाठवायची व्यवस्था केली होती पिशवीमधनं. तर म्हटलं आपण असं काही करू शकतो का, म्हणून असं केलं की वाढदिवसाला एका पुस्तकाचे पैसे या निमित्ताने निधी गोळा करायला सुरुवात केली आणि आजपर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये 4 कोटी रुपयांची पुस्तकं जगभरामधल्या 18 देशामध्ये वाचकांच्याकडे पोचवली. त्याचं कारण असं आहे की वाचक आणि पुस्तक ह्याच्यामध्ये एक दरी निर्माण झाली आणि ती दरी आहे ती वय, वेळ आणि अंतर यामुळे निर्माण झाली. की वय आहे म्हणून, वाढलेलं वय म्हणून जाता येत नाही, अंतर खूप आहे वाचनालयाचं. आणि ह्या सगळ्यांच्यामध्ये आपण असं बघूया की वाचनालयामध्ये 1 लाख पुस्तकं आहेत, प्रत्यक्षामध्ये 2,000 वाचक आहेत, म्हणजे 98,000 पुस्तकं वाचकांच्या प्रतीक्षेत आहेत. आणि वाचनालय काय करतं, तर वाचनालय वाचकांना दूषणं लावतं की आमच्याकडे इतकं आहे पण तुम्ही येत नाही. पण मला हे माहिती आहे की आपली आई मुलाला कामावर जाताना डबा देते, आपली बायको नवऱ्याला कामावर जाताना डबा देते. ती असं नाही म्हणत की माझ्याकडे समृद्ध किचन आहे आणि त्या स्वयंपाकगृहात तू ये बस, मग तुला खूप काही देईल. तर त्याच्यापर्यंत काहीतरी पोचलं पाहिजे. मग वाचकाची भूक भागवण्यासाठी त्याच्यापर्यंत पुस्तक गेलं पाहिजे. म्हणून फिरत्या पुस्तकांची पेटी अशी संकल्पना 2009ला आपण नाशिकमध्ये काढली. 100 पुस्तकांची पेटी 35 वाचकांच्या समूहाला आपण द्यायला सुरुवात केली. 35 एवढ्या करता की साधारणतः गुरुजन 1 वर्ष तुमच्यावर मेहनत घेतात आणि मग तुम्ही जर 35 मार्क नाही मिळवले तर तुम्ही नापास होता. तर मग ही पुस्तकं आली कुठून?
तर माझ्या मित्रांनी, माझ्या स्नेहींनी वाढदिवसाला दिलेल्या पैशातनं आली, तर त्याला उत्तम न्याय मिळाला पाहिजे. आणि आपण असं म्हणूया पप्पू पास हो गया, तर तो कधी होईल की जेव्हा त्यातली 35 पुस्तकं किमान वाचली गेली तर होईल. असं करता करता maharashtra पिंजून काढला. maharashtra, गुजरात, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू असं करता करता पहिलं 11 वर्षापूर्वी दुबईमध्ये पाऊल टाकलं आणि दुबईच्या पाठोपाठ अख्खं UAE घेतलं. Dubai, Netherland, Tokyo, Atlanta, Switzerland, Australia, Finland, Washington DC, Bay Area, Mauritius, Singapore, Houston, Dallas, असं नॉर्वे, असं करत करत लंडन. आपल्या पेट्या ह्या परदेशातल्या वाचकांना वस्तुतः पुस्तक रूपाने वाचायला मिळेल ह्याची आपण व्यवस्था करतोय. आज 4 कोटीची ग्रंथसंपदा जगभर पसरताना, त्यांच्या वाचकांच्या हातात जाताना जे जमलं ते साहित्य संमेलन आहे असं मला वाटतं. कारण साहित्य हे वाचकापर्यंत पोहोचल्याशिवाय साहित्याला पूर्णाकृती येऊ शकत नाही. कारण लेखक लिहितो, मेहनत करतो, प्रकाशक प्रसिद्ध करतो, पण ते जेव्हा वाचकाच्या हातात जातं तेव्हा ते समृद्ध होतं आणि तेव्हा ते वाचकापर्यंत पोचतं. त्यामुळे साहित्य संमेलन हे खरं साहित्य संमेलन आहे असं माझं म्हणणं आहे. हे तर व्हायलाच पाहिजे, साहित्याचा जागर करण्यासाठी संमेलन व्हायला पाहिजे. पण एकीकडे ही पण काळजी घेतली पाहिजे की आज वाचनालयामध्ये एवढी ग्रंथसंपदा पडून आहे आणि वाचकांना पुस्तकं हवी आहेत, तर याचा ताळमेळ कुठेतरी राखला जायला पाहिजे. आणि ते काम कुसुमाग्रज प्रतिष्ठान करतं. कारण कुसुमाग्रजांना अभिप्रेत असंच होतं की माणूस घडवण्यासाठी वाचन घडलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मग आपण गेले 15 वर्ष हे काम करतो आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो जगभरातनं. मला नेहमी असं वाटतं की परदेशामध्ये मुलांच्या, आपल्या सुनेच्या किंवा मुलीच्या बाळंतपणासाठी जेव्हा कोणीतरी जातं आणि ते वृद्ध जोडपं जेव्हा भारतात परत येतं आणि मला फोन येतो, विनायक आम्ही तिकडे गेलो आणि तुझी पेटी वाचली, आम्हाला आनंद झाला. तर माझ्या मते राष्ट्रपतींकडून मला मिळालेलं पत्र ह्याच्यापेक्षा मला ह्या फोनचा जास्त आनंद होतो. कारण हे खरं काम आहे, हे साहित्य पुस्तकात बांधिस्त आहे, तोस्तवर त्याला अर्थ नाही, ते वाचकापर्यंत पोचलं पाहिजे आणि याच्यासाठी कोणीतरी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते करण्याचं प्रामाणिक काम गेले 15 वर्ष कुसुमाग्रज प्रतिष्ठान करतं आहे सातत्याने, याचा मला अभिमान आहे.
खरोखरच अभिनंदनीय आहे आणि अत्यंत निस्वार्थ वृत्तीने हे सगळं काम आपण गेल्या इतक्या वर्षांमध्ये अत्यंत निकरीने करत आहात. आणखी कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने कोणकोणते उपक्रम मराठीच्या संवर्धनासाठी, विकासासाठी राबवले जातात?
कुसुमाग्रजांना असं लक्षात आलं की जीविका आणि उपजीविका हे जीवनाचे दोन वेगळे कालखंड आहेत, की स्वतःला जगायला पाहिजे म्हणून उपजीविका करायलाच पाहिजे, पण जीविका पण असते. तर अनेक लोक इंजिनिअरिंग, डॉक्टर अशा माध्यमातून उपजीविका चांगली करू शकतात, पण त्यांचं भाषेवरचं प्रेम असतं ते त्या त्या काळात त्यांना जोपासता नसतं आलेलं. म्हणून साहित्यभूषण नावाची एक परीक्षा कुसुमाग्रजांनी सुरू केली.
ती परीक्षा घरनं द्यायची आहे, त्याला वयाचं बंधन नाही, त्याला कुठल्याही शिक्षणाचं बंधन नाही. आम्ही तुम्हाला वर्षभर अभ्यासक्रम देतो आणि त्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला घरी उत्तरपत्रिका देतो, पण ती इतकी असते की तुम्हाला वाचनाशिवाय त्याला लिहिता नाही येत, घरात लिहायचं असलं तरी. आणि मग ती जर परीक्षा उत्तीर्ण झाली तर तुम्हाला साहित्यभूषण अशी पदवी मिळते. कुसुमाग्रजांनी एक केलं की ह्या पदवीचं बाजारूकरण होऊ नये म्हणून या पदवीमुळे कोणाला पदोन्नती मिळेल, कोणाला काहीतरी वाढ मिळेल असं न करता त्याचा असा गैरवापर होऊ नये, हे फक्त निस्वार्थ साहित्य सेवा, साहित्याचं ज्ञान मिळावं म्हणून आमच्याकडे साहित्यभूषण अशी परीक्षा आहे. ज्यांना कोणाला अशी करायची इच्छा असेल त्यांनी नक्की कुसुमाग्रज प्रतिष्ठानशी नक्की संपर्क साधावा. दरवर्षी एक वर्षाआड जनस्थान पुरस्कार आणि गोदावरी पुरस्कार असे 2 पुरस्कार कुसुमाग्रजांनी सुरू केले. त्यांना जेव्हा ज्ञानपीठ मिळालं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये असे अनेक लेखक आहेत की ज्यांचं लिखाण उत्तुंग आहे आणि आपल्यासारखा त्यांना पुरस्कार जर नाही मिळाला तर कसं होईल. पुरस्कार ही प्रेरणा असते, पुरस्कार हे थांबण्यासाठी नसतात, पुढे जाण्यासाठी असतात. म्हणून त्यांनी असं ठरवलं की कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या तर्फे जनस्थान पुरस्कार हा लेखकाला दिला जावा, 1 लाख रुपये सन्मानचिन्ह असं त्याचं स्वरूप असतं. तर 27 फेब्रुवारीला एक वर्षी जनस्थान पुरस्कार दिला जातो आणि 10 मार्च जेव्हा कुसुमाग्रज गेले त्या दिवशी गोदावरी गौरव असं साहित्य सोडून वेगवेगळ्या 6 क्षेत्रांमधल्या गौरवार्थींचा सन्मान केला जातो, त्याला कृतज्ञताचा नमस्कार म्हटला जातो. अट एकच आहे की त्या माणसाने स्वतः नाशिकला यावं आणि तो पुरस्कार ग्रहण करावा, जेणेकरून नाशिककरांना त्या माणसाला ऐकता यावं. अशा पद्धतीचे अनेक उपक्रम कुसुमाग्रज प्रतिष्ठान करतं. कुसुमाग्रजांचं स्मारक नाशिकला नक्की आहे, ते बघायला या. या स्मारकामध्ये भव्यता दिव्यता नाही आहे. पुतळ्यांच्या बाबत कुसुमाग्रज जे बोलले ते सगळ्यांना ज्ञात आहे. तिथे पुतळा पण नाही आहे कोणाचा. ते एक सांस्कृतिक केंद्र आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये एखादं असं सांस्कृतिक केंद्र व्हावं आणि त्या गावाच्या लेखकाचा सन्मान व्हावा, हे जरी करता आलं तरी खूप आहे. ग्रंथ तुमच्या दारी हा एक उपक्रम झाला. ह्याच्यानंतर तरुणाई म्हणून आहे, तरुण मुलांना वाचनाची आवड लागावी म्हणून बालपेट्या आहेत. तसंच नॅब maharashtra नाशिकची जी शाखा आहे त्याच्या माध्यमातून मोडक सेंटर म्हणून तिथे आहे ते, आणि कुसुमाग्रज प्रतिष्ठानने अंध व्यक्तींसाठी बोलक्या पुस्तकांच्या पेट्या अशा महाराष्ट्रातल्या सगळ्या ब्लाइंड स्कूलला ऑडिओ बुक्स या माध्यमातून पण ग्रंथसंपदा दिलेली आहे. आज आपल्या ग्रंथपेट्या नुसत्याच शहरातल्या भागातल्या नाही आहेत, तर त्या जेलमध्ये पण आहेत, कारागृहातल्या बंदिवानांना, त्याच्यानंतर पोलिसांच्याकडे, त्याच्यानंतर आधार आश्रमांना, हॉस्पिटलमध्ये कुठेही तुम्हाला वाचायला मिळालं पाहिजे. मला एक चांगलं आठवतं की नाशिकच्या जेलमध्ये पहिली जेव्हा पेटी दिली तेव्हा न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी आणि जब्बार पटेल यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. जब्बार पटेलचं एक वाक्य माझ्या मनावर कायम कोरलेलं राहील की यांचे गुन्हे सिद्ध झाले म्हणून हे इथे आहेत. अनेक लोकांचे गुन्हे सिद्ध नाही झाले म्हणून आपण बाहेर आहोत. त्यामुळे यांच्यातलं माणूसपण पण जागृत राहायला पाहिजे, यांना चांगलं वाचायला मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी ग्रंथ तुमच्यासाठी काम करत आहे, करत राहील. आणि तुमच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचलं तर जिथे जिथे मराठी वाचक आहे त्या मराठी वाचकांना आव्हान आहे की तुम्हाला वाचायला मिळत नसेल तर नक्की कुसुमाग्रज प्रतिष्ठानशी संपर्क साधा. कारण एखादी आई आपल्या मुलीला जगाच्या पाठीवर कुठेही लोणचं पाठवू शकत असेल तर आम्ही तुम्हाला वाचायला पुस्तकं नक्की पाठवू शकू. हे काम आम्ही करतो आहे, नेटाने करतो आहे. आज 4 कोटी हे सांगण्यासाठी आहे, 4 कोटीपेक्षा कधीच पुढे गेलो आहे आपण. पण ग्रंथसंपदा बंदिस्त राहू नये, वाचकांच्या हातात जावी, हे खरा उपक्रमाचा मूळ हेतू आहे. धन्यवाद.
धन्यवाद. खरोखरच आपण जे काम करत आहात ते अतुलनीय आहे. आणि जरी तुम्ही म्हणालात की कुसुमाग्रजांचं जे स्मारक ते अतिशय साधं आहे, तरी पण कुसुमाग्रजांचा परिसस्पर्श त्या स्मारकाला लाभलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं नक्कीच पुनीत असं ते स्मारक असेलच. त्याचा केवळ आतून अनुभव घेण्याची ती गोष्ट आहे, त्याच्या भौतिकतेकडे जाण्याची ती गोष्ट नाही आहे. आपण आमच्याशी संवाद साधलात, UCNच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार आणि धन्यवाद. माझ्याशी संपर्क तुम्ही नक्की साधू शकता.
चालेल.
माझा नंबर दिला तर चालणार असेल तर मी नंबर सांगू शकतो. 9922225777. मराठीमध्ये 9922225777. कधीही फोन करा, 24 तास फोन मी घेऊ शकतो. कारण देशामध्ये विदेशामध्ये कुठली वेळ आहे हे माहीत नसतं, पण माझा फोन चालू असतो आणि मराठी साहित्यासाठी झटणं हे माझं काम आहे आणि ते मी अविरत करेल, त्याच्याबद्दल खात्री बाळगा. धन्यवाद.
हे होते मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषेच्या विकासासाठी धडपड करणारं असं नेतृत्व, असं चळवळीमधलं एका कार्यकर्ता जो कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने ग्रंथ आपुल्यादारी हा उपक्रमाचे प्रणेते विनायक रानडे. मी विवेक अलोणी, कॅमेरामन अतुल गवईसह तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली इथून UCN न्यूजसाठी.